हॉलिवूडचे चित्रपट आवडणाऱ्या प्रेक्षकांनी the godfather या चित्रपटाचं नाव नक्कीच ऐकलं असेल आणि हा चित्रपट अनेकांनी पाहिला देखील असेल. 1972 साली प्रदर्शित झालेल्या the godfather या सिनेमाला 50 वर्ष पूर्ण झाली आहेत. मात्र 50 वर्षांनंतर देखील या चित्रपटाची क्रेज प्रेक्षकांमध्ये कायम आहे. क्राईम आणि थ्रिलर बेस असलेल्या मारिओ पुजो यांच्या the godfather या कादंबरीवर आधारित या चित्रपटाची कथा आहे. हा चित्रपट एका शक्तिशाली इटालियन अमेरिकन कुटुंबावर केंद्रित आहे, जे एका गुन्ह्यात गुंतलेलं आहे. यामध्ये डॉनची भूमिका मार्लन ब्रँडो यांनी केली आहे. तसेच त्यांच्या मुलाची भूमिका अल पचिनो यांनी निभावली आहे. यामध्ये अल पचिनो हे एका माफियामध्ये सामील होतात. त्यानंतर या चित्रपटामध्ये गुन्हेगारी जग आपल्यासमोर दाखवलं जातं, जिथे पैसा आणि शौर्य हेच सर्व काही आहे. हा चित्रपट 3 भागांमध्ये प्रदर्शित झाला होता. त्यावेळी या चित्रपटाने अकादमी पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट, सर्वोत्कृष्ट अभिनेता आणि सर्वोत्कृष्ट रूपांतरित पटकथा असे पुरस्कार पटकावले आहेत. यामध्ये मार्लन ब्रँडो आणि अल पचिनो यांच्या व्यतिरिक्त James Caan, Richard S Castellano, Robert Duvall, Sterling Hayden, John Marley आणि डायन किटन यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत.